Maregaon वार्ता न्यूज चॅनल, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
मारेगावात वंचितचे जवाब दो आंदोलन. मारेगाव नगरपंचायतीचा अजब फतवा. शासनाच्या आदेशाला तिलांजली देत जनतेची केली जात आहे आर्थिक लूट. जन्म व मृत्यू यांच्या नोंदणीचे विनियमन करण्याबाबत व त्यांच्याशी निगडीत असलेल्या बाबी संबंधित तरतूद करण्यासाठी जन्म व मृत्यू नोंदणी अधिनियम 1969 या भारत सरकारच्या अधिनियमाला मारेगाव नगरपंचायतीच्या बेजबाबदार अधिकाऱ्यांकडून मूठ माती देत अजब फतवा काढीत चक्क नगरपंचायत हद्दीत असणाऱ्या जनतेची आर्थिक लूट केली जात आहे. या अन्यायकारी धोरणाच्या विरोधात वंचित बहुजन आघाडी मारेगाव तालुका मैदानात उतरली असून प्रजासत्ताक दिनाच्या आदल्या दिवसापासून मारेगाव नगरपंचायत कार्यालयासमोर जिल्हाधिकारी साहेब जवाब दो या मुदत घंटानाद आंदोलनाचे कार्यकर्त्यांनी रणसिंग फुंकले आहे. समस्यांचे बाजारगाव असलेल्या मारेगाव नगरपंचायतीची ख्याती तशी संपूर्ण जिल्हाभरच आहे. या ना त्या कारणाने गाजत असलेली नगरपंचायत म्हणून प्रसिद्ध असलेल्या नगरपंचायतीने आणखी एक बेजबाबदारपणाचा कळस गाठला आहे. जन्म मृत्यू नोंदणी संदर्भातल्या शासनाच्या अधिनियमाला तिलांजली देत आर्थिक लुटीचा फतवा काढीत सामान्य जनतेची आर्थिक लूट करण्याचा जणू काही सपाटाच लावला की काय असेच काहीसे चित्र संपूर्ण मारेगाव शहरभर आहे. MAREGAON WARTA, Sachin Mishra, Maregaon, Yavatmal.
Maregaon नगरपंचायतीने अजब फतवा काढलेला आहे आणि त्या अजब फतव्याच्या माध्यमातून मारेगाव नगरपंचायत क्षेत्रामध्ये असलेल्या सामान्य माणसाची आर्थिक कोंडी करण्याचा घाट नगरपंचायतीने घातला आहे. महत्त्वाचं म्हणजे जन्ममृत्यू नोंदणीच्या संदर्भात शासनाचे वेगवेगळे GR आहेत. नव्यानेच जो अधिनियम निघाला त्या अधिनियमानुसार वेगवेगळे बदल झालेत. मात्र या बदलाची कुठली कल्पना इथे असलेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना नाही. त्याचा परिणाम असा झाला आहे की जन्म आणि मृत्यू याची नोंदणी करत असताना सरसकट सर्वांना 100 रुपयाचा स्टॅम्प आणि त्यावरती प्रतिज्ञापत्र आणि लागणारे हेलपाटे हे सर्व सहन करावं लागत आहे. त्याचा आर्थिक भुर्दंड आणि मनस्ताप देखील इथल्या नागरिकांना सहन करावा लागतो आहे. हे संबंध शासनाच्या GRमध्ये नाही, अधिनियमामध्ये नाही, तरीही बेजबाबदारपणे आणि अजब पद्धतीने खरं म्हणजे मारेगाव नगरपंचायतीकडनं मारेगाव शहरामध्ये असणाऱ्या नागरिकांची आर्थिक लूट होत आहे. या लुटीच्या विरोधामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी गजानन चंदनखेडे नामक इस्माने अर्ज दाखल केला. त्याच्या आजीच्या मृत्यूची नोंद करत असताना विहित मुदतीच्या आणि विहित वेळेच्या आत नोंद करावी अशा पद्धतीचा अर्ज झाला. मात्र इथल्या उर्मट अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी 100 रुपयाच्या स्टॅम्पवर प्रतिज्ञापत्र घेतल्याशिवाय नोंद केली नाही. ही सरसकट अशा पद्धतीची आर्थिक लूट नागरिकांची आहे. खरं म्हणजे तसा शासनाचा नियम आणि GRच नाही आहे. 30 दिवसाच्या आत जर कुणाचा मृत्यू किंवा कुणाच्या जन्माची नोंद करायची असेल तर शासनाच्या अधिनियमानुसार कुठल्याही प्रकारची फी लागत नाही. साध्या एका अर्जावरती, तोंडी स्वरूपातल्या अर्जावरती आणि प्राथमिक माहितीच्या आधारावरती ती नोंद केल्या जाऊ शकते, हा शासनाचा नियम आहे. मात्र तरी देखील याला फाटा देत आणि बगल देत खरं म्हणजे मारेगाव नगरपंचायतीच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडनं शहरातील नागरिकांची आर्थिक लूट होत आहे आणि त्या लुटीच्या विरोधामध्ये वंचित बहुजन आघाडी मैदानात उतरली आहे. तालुका वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष गौतमजी दानुडे यांच्या नेतृत्वात हे आंदोलन आता पुढे जाणार आहे. जोपर्यंत इथल्या जनतेला न्याय मिळत नाही. न्यायाचा अर्थच असा आहे की ज्या लोकांनी अशा पद्धतीची आर्थिक लूट इथल्या जनतेची केली त्यांना निलंबित करा, कायदेशीर कारवाई करा आणि या प्रशासनावरती वचक आणण्यासाठी वरिष्ठांनी खरं म्हणजे GRनुसार कायद्याच्या अधीनस्थ राहून यांना ताकीद द्यावी अशा प्रकारची प्रमुख मागणी आहे. या मागणीच्या विरोधात जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत हे घंटानाद आंदोलन इथे सुरू राहणार आहे.